महाशिवरात्री स्पेशल आमच्या घरची Lingayat परंपरेतील शिवपूजा. ओम नमः शिवाय. नमस्कार. आज महाशिवरात्री. ही रात्र फक्त म्हणजे सण नाही, तर आत्म्याला शिवाशी जोडणारी पवित्र वेळ आहे. मी Lingayat आहे आणि आमच्या घरात या दिवशी पारंपरिक पद्धतीने महादेवाची पूजा केली जाते. आज त्या पूजेचा प्रत्येक टप्पा तुमच्यासोबत शेअर करते. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र. आज सकाळी आम्ही स्वतः बेल तोडायला शेतात गेलो. बेलपत्रांच्या तिन्ही पानात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं जातं. स्वतःच्या हाताने तोडलेले बेलपत्र महादेवाला अर्पण करणं म्हणजे श्रद्धेची खरी भावना. ही परंपरा फक्त रीतिरिवाज नाही, तर निसर्गाशी आणि देवाशी जोडलेली नाळ आहे. पूजेसाठी काड्या. आमच्या परंपरेत या काड्यांचाही उपयोग होतो. प्रत्येक वस्तूचा एक अर्थ आहे, एक स्थान आहे. निसर्गातून घेतलेली प्रत्येक गोष्ट ही पूजेचा भाग बनते आणि श्रद्धेने अर्पण केली जाते ती पवित्र होते. पळसाची फुले. ही पळसाची फुलं त्यांचा तेजस्वी रंग आणि ऊर्जा, भक्ती आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. हे आमचं पूजेचं ताट. बेलपत्र, पळसाची फुलं, दिवा आणि साधी पण मनापासून तयारी. महादेवाला भव्यतेपेक्षा भावनेची पूजा जास्त प्रिय असते. आता महादेवाला दुधाने अभिषेक करता. दूध म्हणजे शुद्धता आणि निर्मळता. जसं की स्वच्छ दूध आणि शुभ्र असतं, तसंच माझंही मन निर्मळ राहो हीच प्रार्थना. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आमच्या कुटुंबावर तुमची सदैव कृपा राहू दे महादेव. आता ही पवित्र पळसाची फुलं अर्पण करते. महादेव, जसं या फुलांचं सौंदर्य उजळून दिसतं, तसंच आमच्या आयुष्यात आनंदाने आणि शांततेने भरून जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दीपाची ही ज्योत म्हणजे आशा, विश्वास आणि प्रकाश. महाशिवरात्रीच्या या पवित्र क्षणी महादेव तुमच्या आयुष्यातील सर्व अंधार दूर करो, मनातील विष दूर करण्याची शक्ती देव आणि जीवनात संयम व सामर्थ्य देव. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. आजची ही पूजा आणि आमची परंपरा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. महादेव तुमच्यावर कृपा करो. ओम नमः शिवाय.
आणि.